सांगलीत होणार अत्याधुनिक डॉग शेल्टर उभारणी पुढील टप्प्यात गायघोडे अन्य भटक्या जनावरांसाठी खुले कोंडवाडी उभारणी होणार दोन कोटींच्या खर्चातून प्राणी कल्याणासाठी महापालिकेचा पुढाकार सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेने शहरातील निराधार आणि भटक्या श्वानांसाठी अत्याधुनिक डॉग शेल्टर उभारण्याचा निर्णय घेतलेला आहे सुमारे दोन कोटी रुपयांच्या खर्चातून हे शेल्टर उभारले जाणार असून अॅनिमल बर्थ कंट्रोल आणि अॅनिमल वेलफेअर बोर्ड ऑफ इंडिया यांच्या मानकानुसार बांधले जाईल या शेल्टरमुळे श्वानांचे कल्याण सुरक्षितता आणि शहराच्या स्वच्छतेला मोठा हातभार लागणार आहे शहरातील कुत्र्यांच्या वाढत्या संख्येमुळे आणि त्यांच्या कल्याणासाठी आम्ही हे शेल्टर उभारत आहोत येथे केवळ आश्रयच नव्हे तर श्वानांची नसबंदी लसीकरण पुनर्वसनाची सुविधा उपलब्ध होईल पुढील टप्प्यात मुक्त कोंडवाड्यामध्ये गायघोडे अन्य भटकी जनावरे यांच्यासाठी बावीस हजार चौरस फूटमध्ये निवारा केंद्र करणार आहोत असे प्रतिपादन सांगली महापालिकेचे आयुक्त सत्यम गांधी यांनी केलेलं आहे तर उपायुक्त श्री निखिल जाधव यांनी सांगितलं आहे की हे शेल्टर सांगलीला प्राणी मैत्रीपूर्ण शहर म्हणून ओळख मिळवून देईल स्थानिक पशुवैद्यकीय दे तज्ञ आणि स्वयंसेवी संस्थांसह सा आम्ही हे काम जलद गतीनं पूर्ण करून नागरिकांचा सहभाग यशस्वीतेसाठी महत्त्वाचा ठरेल नमस्कार मी निखिल जाधव सांगली कुपवाड शहर महानगरपालिका शहरातील भटक्या कुत्र्यांच्या वाढत्या संख्येला आळा बसण्यासाठी तसेच त्यांच्या नसबंदी लसीकरण आणि आरोग्यविषयक इतर प्रश्नांसाठी आयुक्त तथा प्रशासक श्री सत्यम गांधी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिकेने अत्याधुनिक अशा प्रकारचे एक डॉग शेल्टर किंवा श्वान निवारा केंद्र उभारण्याचं ठरवलेलं आहे हे श्वान निवारा केंद्र हे सी आणि आनि ॲनिमल वेलफेअर बोर्ड ऑफ इंडियाच्या सर्व मार्गदर्शक तत्वांना मा, मानीव ठेवून त्या पद्धतीनेच बांधण्यात येणार असून यामध्ये नसबंदी लसीकरण तसेच भटक्या श्वानांच्या इतर आरोग्यविषयक गोष्टींची दक्षता घेतली जाणार आहे एकूण सध्याच्या टप्प्यामध्ये दीडशे श्वानांना ठेवण्याची प्रक्रिया आपण इथे सुरू करत आहोत आणि पुढील टप्प्यामध्ये याचं विस्तारीकरण करून बाकीच्या जनावरांसाठी देखील हे निवारा केंद्र करण्याची तजवीज आपण करत आहोत धन्यवाद ब्युरो रिपोर्ट एस बी एन मराठी सांगली